नमस्कार मंडळी.
नमस्कार.
थोडा फॅन बंद कर, व्हिडिओ काढूस तर.
केला.
तर आता वाजले 6:45 आणि म्या ब्लॉगला सुरुवात केली. तर स्वामीनी झोक्यात आहे. काय लागलं तीच तोंडाला ते तेलकट तेलकट? बाया, तो इकडे पाहून हसती ती.
काढून घे म्हणती ती.
हो का?
काढून घ्यायचं बाई. हा हा, तेव्हा काढासाठी.
चाल समू, चाल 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 बेटा, चाल चाल मग.
आताच टाकलं हो, एक मिनिट बी नाही झालं तिला झोक्यात टाकून.
तर स्वामीनी खेळती पहा मस्त झोक्यात. काय काय? तर स्वामीनी खेळू राहिली पहा मस्त झोक्यात. आणि
मी देऊ राहील तिला झोका.
हा, आणि आम्ही आज करणार आहे कंटुल्याची भाजी. आम्ही कंटुले आणले विकत. तर चला दाखवतो याला, आहे ना. मग सोन्या, काही अभ्यास गिभ्यास भाऊ?
आ? आता माझ्या टाइम मोबाईल बघत असतो, मी दिवसभर अभ्यास करतो.
तसंच मग मम्मीच्या बाबतीत होतं. मम्मी बी काम करती आणि जेव्हा मी व्हिडिओ काढायला घेतो तेव्हा ती बसेल राहती.
संध्याकाळी.
ते आमचा टाइमच मिसमॅच होऊ राहिला व्हिडिओ संग.
पण जाऊ दे आता.
कोणता मॅच?
मिसमॅच.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर हे कंटुले आणले म्या 80 रुपयाचे अर्धा किलो. लय भारी लागते खायला. कोणी कंटुले म्हणतं, कोणी करटुले, कोणी कटुरले. तर तुमच्याकडे काय म्हणते सांगा मला कमेंट करून. आणि माय कापू राहिली कांदा. तर मायनं कढाई ठेवली पा चुलीवर.
हा, आता तेल टाकायचंय, आता तेल टाकते मी.
हा,
हे पा,
2-3 पाळ्या तेल टाकलं.
4 पळ्या.
जास्त टाकलं तो.
हा, जादा टाकला.
करटुले ह्या असे बारीक कापून घेतले आपण. मला बहुतेक गावरान भेटले करटुले, लय छोटे छोटे, तर बहुतेक चव चांगली लागन. आता तेल तपू द्यायचं आणि त्याच्यात हा,
मौरी टाकायची. आता ही मौरी टाकू राहिले.
तर मौरी तळू राहिली पहा आपली.
हा, ती लागली तडतड करायला.
हा,
हा पहा, आता हे जिरं
जिरं,
आणि आता कांदा झालं लाल.
कांदा, हा, आता कांदा तळू द्यायचा आहे ना मग.
कांदा तळू द्यायचा, हळद टाकायची, मग तिखट टाकायचं.
ही करटुल्याची भाजी वर्षातून एकदाच भेटती. आता हे सीझन चालू आहे परत
बरसातीतच भेटत असते ती बरसातीत.
आहे ना.
हा, उन्हाळ्यात नाही राहत.
आणि हिच्या अंगी ताकद राहते म्हणते.
हा,
आता लोक कोणी रश्यात करतं,
कोणी कोरडी करत.
हा डाळीत बी करतं पाय, पण मला सुक्की भाजी आवडती, तर मी दरवर्षी आणत असतो बाजारातून ही भाजी. चांगली लागते खायला, नक्की खाऊन पहा. ह्या भाजीला हिच्या अंगचीच चव राहती, त्याच्यामुळं काही मसाले वगैरे टाकायची काही गरज राहत नाही. कांदा आपला मस्त लाल झाला आता.
आता हे तिखट टाकलं.
हा
आता तळलं म्हणलं तिखट, आता एक कंटुले टाकू राहिले.
हा उभे चिरले असे बारीक बारीक फोडी करायच्या उभे चिरून. आता याला चांगलं हलवून घ्यायचं.
हा,
काय राहिलं मायाच्या टाकायचं आता?
आता मीठ राहिलं, हळद राहिली.
हळद टाक मग. हळद कांद्यात पाहिजे होती ना.
हा, आता ही हळद टाकली.
हा जाऊ दे, काही गोर नाही. हा
आता हे पा मीठ टाकू राहिले.
हा महाग जास्त आहे नाही सध्या बाजारात ज्या भाज्या आहे त्याच्यात हीच भाजी महाग आहे.
मग ही भाजी ना भेटत नाही ना, ही का कांद्या वांग्यावानी थोडी.
150 रुपये किलो. तर याच्यावर दिला आता मस्त झाकण ठेवून.
आता त्याला वाफान पाणी सुटन.
गॅसवर करत असले की हाफ गॅस करून टाका, नाही तर जायचं जळून.
<laughs>
तर हे बिन पाण्यात केलं बरं का आपण, वापून वापून हालू मग त्याला तेल थोडं शिल्लक वापरलं.
हा, तेलातच झालं ते.
हा जरा जाळ जास्त होता चुलीत ना, तर पण जाऊ दे, चांगलं झालं. आणि मी खाऊन पाहिले 2-3 पीस. आणि याला आपल्याला थोडंसं कच्चंच ठेवायचं आहे म्हणून उतरून घेतलं आपण.
हा, आता उजून झाकण ठेवून दिलं.
हा असं 80% 90% शिजू दिलं आपण. आणि लयच भारी चालते. मी शिजलं की नाही पायासाठी 1-2 पीस घेतले होते. आता काय राहिलं मग तो?
आता पोळ्या राहिल्या ना.
हा कर मग पोळ्या.
हा.
तर आता वाजले 8:45 आणि लानी माय गावाला जायले. लानी माय आणि माव भाऊ कायसाठी जायले?
उद्या आमच्या आरू येणार आहे.
डुग्गू आणि डुग्गूची मम्मी यांना आणण्यासाठी जायले. तर आता आम्हाला भाकरी खायची आहे, तर मग sonuchimummy आम्ही भाकरी खाऊस तर हिला सांभाळन हिला.
ऐ, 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 ऐ. तर हिला सांभाळू राहिली, तर आम्ही जेवण करून घेतो मग. हा, भूक लागली असेल तुला बी.
ते कसं आहे, मी बसले आधी डबल तुम्हाला तुमच्या बहिणी तुम्ही सांग दाखवता व्हिडिओ मध्ये शुकाने जेवू राहिली आधी, पुन्हा त्या मग डबल त्याच्यावर कमेंट करायला तयारच राहील की अगोदर जेवायला बसली, हिला कळलं नाही का? त्याच्यामुळे तुम्ही तुमचं जेवा बसली मी.
तर सोनूच्या मम्मीला तिच्या नंदायचा लय राग येईल. जेवण करून घेतो आम्ही आता. हो करे बस लाग जेवाला.
हो.
ही आपली भाजी कच झाली कंटुल्याची, ती सांग पहिली.
हो ना, त्या दिवसानं खाऊ राहिलो.
गेल्या वर्षी खाल्ली होती आहे ना?
हो, मागच्या वर्षी.
पाय बरं कच झाली तर. मागच्या वर्षी मॅच केली होती काय कोण आहे ना?
हो हो.
तुझी मम्मी कामाला जायची ना?
हा, मम्मी जातोच ना सकाळून, तुम्ही केली तर ती.
हा,
ते चवच विसरलो मी कशी जाते तर.
खाऊन पाय ना.
भारी बाप्पा, एकदम मस्त.
आज सोन्यांचे एक्सप्रेशन जे होते ते खरंच जबरदस्त होते. कुछ तो बात है इस कंटुले में.
अरे भारी बाप्पा ते.
आणि हे मला लय आवडते.
एक नंबर, एक नंबर मस्त.
हा,
आवडीने केले असे आवडी.
आपण नेहमी विचारतो ना सोन्याला कच झालं, ते म्हणतो हा छान झालं, भारी आहे.
मी प्रत्येक वेळेस खरंच लय भारी लागल्या.
खरंच लय भारी लागले. मा दादाला दिली का भाजी?
हा. हा दे.
दिली ना माझ्या वडिलाला, दादाला म्हणजे. तर एकच नंबर झाली. आणि मायना वांग करेले आणि मी आज सकाळी जेवणासोबत फोड घेतली होती लोणच्याची, तर तवा जरशी खाल्ली.
जाकेल होती ती.
हा, आणि मिरच्या नाहीच तळल्या मायना, जाऊ दे आता.
म्हणलं आता हे आहे ना.
हा, तर या पा जेवाला मग. मस्त ज्वारीची भाकर आहे.
वांग पण केलेलं आहे.
वांग कच झालं?
वांग पण मस्त आलं.
हा, मा तुला वांग घे ना.
आई वांग नाही खात ना.
नाही ना, मी नाही खात वांग.
वांग नाही खात आहे ना?
ते तळा उचलू सर.
नाही.
हां,
तळा उचलू सर.
तळे उचलूस सर आहे ना?
हा, तळे उचलूस तर नाही वांग खात मी.
बरं, तर असं आहे मग. या मग जेवायला. चला, धन्यवाद. Bye Bye.
bye.